तुम्ही आता करू नका त्यांना. पहिला आम्हाला न्याय द्या पहिला. आम्हाला आमच्या हाताने काय तर व्हायच्या अगोदर तुम्हीच अटक करा त्यांना. हा हा नाहीतर मी वरनं झेप नाही मंत्री बिंत्री बावनकुळे साहेबांना सगळ्याला फोन लावला मी आता. सगळे जण आले तर सगळे जण आले ती बघायला काटे बिटे सगळे जण आले आता. आम्ही आमच्या हाताने होण्यापेक्षा तुम्ही पहिला न्याय द्या माझ्या भावाला. न्याय द्या आमच्या हाताने होण्यापेक्षा. तुमचा पाया पडतो, माझ्या भावाची न्याय करू नका. त्यांना पहिले अटक करा आणि त्यांना मालकाचा हात दाखवून त्यांना अटक होणार पण नाही. आपल्याला अटक झाली पाहिजे, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर आमच्या हाताने ते तुमच्यावर.
मालकाच्या आईला ठेवत नाही, मालकाच्या आईला बघतो. त्या मालकाने केलं, मालकाने केलं, मालकाने.
पोटामध्ये आग पडली बघा. त्यांना आमच्या घरापर्यंत येऊन असं मारहाण केले. घरामध्ये हत्यार. आमच्या सासऱ्यांना.
रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती. मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय दुपारी भांडण काय झालं? मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे, शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे त्यांचे जे ते जे मुलं होते आणि त्याचा जावई होता, यांना यांनी त्याला घेरटा घातला. त्यांना फोन आला, किरण देशमुख त्या मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का? आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग कडे बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता. माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, ह्या कारभारी ज्ञानेश्वर कारभारी ह्याचे पाच मिस कॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिस कॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे दोन मिस कॉल, हे सर्व हे दबावात मला सुद्धा माझ्या मनसेचं सीट हे करा, पॅनल आपल्याला बिनविरोध आणत आहे. या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला. सकाळपासून आम्ही गेलो, आम्हा माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता, त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलल्यावर असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेकांना सामंजस्याने घ्या, हे बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब सरवदे हे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे, त्यांचे जे मुलं आहेत ते एम एस सी मध्ये नाव आहेत, हे नाव बघा. इथं इथं काय झालं माहिती आहे का?
मारहाण मारहाण कुणा कुणाला झाली? मारहाण कुणा कुणाला झाली?
बाजीराव बाजीराव सरवदेला मुक्का मारती लागलाय. अजून ते काय त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे
कोणाचा मृत्यू झाला? मृत्यू कोणाचा नेम नेमकं सांगा.
बाळासाहेब पांडुरंग सरवदे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा, अमित साहेबाचा राईट हँड आहे सोलापूरचा. ह्या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदाराने या किरण देशमुखला आणि या पॅनलला निवडून आणण्यासाठी मनसेच्या शहर अध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगायचं आहे, या विजय देशमुखच्या आमदारकी रद्द केली पाहिजे, या किरण देशमुखला बेड्या घातला पाहिजे. यांना यांना काही काळ्या पाणी कसं कधी
कोणी कोणी मारलं?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे तिचा नवरा, त्याचे जे सुपत मुलं आहेत मला माहित नाही.
ठीक आहे, त्यांचे कुटुंबीय. हा
हा घेतली होती दुपारी
बिनविरोध बिनविरोध करण्यासाठी हे मर्डर झालंय का?
हा बिनविरोध करण्यासाठी. हा बघा
बिनविरोध यावं म्हणून मर्डर केलंय.
हे मोबाईल बिनविरोध करण्यासाठी सकाळपासून मला सुद्धा कल्पना कारभारी माझ्या मुलीसाठी शंभर एवढे मोठे फोन आहेत सकाळपासून माझ्या सुद्धा दबाव.
बोला बोला. इकडे अलीकडे घ्या, अलीकडे अलीकडे घ्या, अलीकडे.
हो का, हे त्या बाजीराव सर्वजणी नावं सांगितलेले आहेत, विशाल शंकर शिंदे, आशिष शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, अमर शंकर शिंदे.
या खुनाचा मुख्य सूत्रधार कोण आहे, काय वाटतं तुम्हाला?
मुख्य सूत्रधार या सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि त्याचा मुलगा किरण देशमुख याला या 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 घटनेला कारणीभूत आहे.
ठीक आहे. कुटुंब.